सांगलीतील दोन सख्ख्या भावांना जन्मठेपेची शिक्षा झाली आहे. शेतजमिनीच्या वादातून सांगली जिल्हा सत्र न्यायालयाने शिक्षा सुनावली आहे. सांगलीतील दोघा सख्ख्या भावांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. जिल्हा सत्र न्यायालयाने आज ही शिक्षा ठोठावली आहे. सूरज पाटील आणि राजू पाटील असे या भावांची नावे असून शेतजमिनीतून झालेल्या खून प्रकरणात न्यायालयाने हा निर्णय दिला आहे. मिरज तालुक्यातील लिंगनूर येथे दोन हजार बारा साली शेतजमिनीच्या वादातून महादेव कुरणे यांचा सूरज पाटील आणि राजू पाटील या दोघा सख्ख्या भावांनी धारदार शस्त्रांनी खून केल्याची घटना घडली होती. सदर खून खटल्याची सुनावणी आज सांगली जिल्हा सत्र न्यायालयात पार पडली. या प्रकरणी सूरज आणि राजू पाटील या दोघा भावांना दोषी ठरवत न्यायाधीश दिलीप ढमाळ यांनी जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे.
भाऊ सूरज अ, अप्पासो पाटील हे लिंगनूर येथे राहणारे आहेत. अ, मयत महादेव कुरणे यांनी आरोपीचे वडील आप्पासाहेब पाटील यांच्याकडून दोन एकर शेती चाळीस हजार रुपये प्रत्येक वर्षी खंडानं कसण्यासाठी घेतलेली होती. कसण्यासाठी घेतल्यानंतर ते दोन एकरपैकी एक एकर जमीन हा ही आप्पासाहेब पाटलांची पाहुणे बेवनूर येथील पाहुणे यांच्या असल्याचे महादेव कुरणे यांना समजून आलं. त्यामुळे महादेव कुरणे यांनी बेवनूर येथील पाव आप्पासाहेब पाटलांच्या पाहुण्यांना भेटून ती जमीन खरेदी करण्याचे ठरवले व सदर जमीन एक एकर सात लाख रुपयाचे घेऊन ठरवून त्यापैकी चार लाख रुपये ॲडव्हान्स रक्कम दिलेली होती. मात्र मुदतीत आप्पास महादेव कुरणे यांना ही रक्कम उर्वरित तीन लाख रुपये देता आले नाहीत. म्हणून महादेव कुरणे महादेव कुरणे यांनी ती जमीन आपले पाहुणे श्री नलवडे यांच्या नावानं खरेदी केली व श्री नलवडे यांना तीन लाख रुपये परत दिल्यानंतर फेर खरेदीपत्र करून द्यायचं असं ठरलेलं होतं. ही जमीन खरेदी केल्याची बाब अ, आप्पासाहेब पाटलांना समजून आल्यानंतर आप्पासाहेब पाटील व त्यांचे कुटुंबीय त्यांच्यावर चिडून होते. त्यानंतर गावातील पोलीस पाटलाने आप्पा महादेव कुरणे यांना त्यांच्या जमिनीतील दोन एकर जमिनीतील पाईपलाईन काढून घ्या असं सांगितल्यामुळं ते पाईप काढण्यासाठी महादेव कुरणे यांनी आपले पुतणे मनोज आणि अमर या दोघांनाही ते शेतात पाठवलेलं होतं. त्यासोबत त्यांची कामवाली बाई शांताबाई कांबळे यांनाही पाठवलेलं होतं. ज्यावेळी आप मनोज आणि आप्पा मनोज आणि अमर हे शेतातून पाईप काढत होते त्यावेळी आप्पासाहेब पाटलांचे दोन चिरंजीव सूरज आणि राजू यांनी शेतात आले आणि कुणाला सांगून हे पाईप काढताय असं विचारायला लागले. त्यावेळी मनोज आणि अमर यांनी आम्हाला महादेव कुरणे यांनी पाईप काढायला सांगितलेलं आहे असं सांगितल्यावरून महादेव कुरणे यांना बोलून आणा, त्याशिवाय पाईप काढू नका असं दमदाटी केली. त्यामुळं मनोज आणि मनोज यांनी महादेवच्या घरी येऊन ही बाब सांगितल्यानंतर महादेव कुरणे, त्यांची पत्नी मनीषा कुरणे व मनोज कुरणे ते शेताकडे गेले. शेताकडे गेले असता त्या राजू आणि सूरज ह्या महादेव कुरणे यांच्या जमिनीत आले आणि त्यांनी शिवीगाळी सुरू करून ह्या मयताला हत्याराने दोन तीन ठिकाणी वार केला आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू जागेवरच झाला.